सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विठ्ठल क्लिनिक या दवाखान्याचे आपल्या नाशिक शहरातील सिडको परिसरात क्ले रेंज अपार्टमेंट, शॉप नंबर तीन, कुबेर लॉनच्या मागे मोठ्या आनंद उत्सवात आपल्या सेवेसाठी उपलब्ध झाले आहे. या क्लिनिकच्या संचालिका M B B S M D doctor सौ वैष्णवी निलेश काटकर व प्रसाद विठ्ठल गोसावी M B B S physician यांनी नामांकित हॉस्पिटलमध्ये आपली सेवा प्रदान केली आहे. परंतु आपण सर्वसामान्य जनतेचे काहीतरी देणेकरी लागतो या भावनेतून आपल्या परिसरातील व सर्वसामान्य रुग्ण जनतेची सेवा करावी आपल्या भागात दवाखाना सुरू केला आहे. तरी रुग्णांनी अनुभवी डॉक्टर सौ वैष्णवी काटकर व प्रसाद गोसावी यांचा सल्ला घेऊन निरोगी कसे राहू यासाठी एकदा अवश्य भेट देऊन उपचार घ्यावा. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज, नाशिक.
नमस्कार, मी doctor Vaishnavi Katkar, M B B S M D medicine. मी माझं क्लिनिक विठ्ठल क्लिनिक या नावाने वडदेनगर या परिसरात सुरू केलेलं आहे. ह्या माझ्या क्लिनिकमध्ये मधुमेह, रक्तदाब, डेंग्यू, इतर साथीचे रोग, अनिमिया, सांधेवात, दमा, पोटाचे विकार, श्वसन विकार, तसेच हृदयविकार, मलेरिया, टायफॉईड, डोकेदुखी, चिकनगुनिया, थायरॉईड, कावीळ या सगळ्या या सर्व प्रकारच्या रोगावर उपचार करून भेटतील. तसेच इथे सगळ्या प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या करूनही भेटतील. तुमच्या आरोग्याची व्यवस्थित काळजी घेण्यात येईल.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर नीरज नीरज काटकर. माझी वाईफ डॉ डॉक्टर वैष्णवी काटकर यां यांची आज विठ्ठल क्लिनिक नावाने क्लिनिक सुरू होत आहे. तरी सर्व रुग् रुग्णांनी याचा लाभ घ्यावा.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.